राज्यभरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. माणगाव पुणे महामार्गाची दुरवस्था झालेली आहे. तर खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांची कसरत पाहायला मिळते. या संदर्भामध्ये आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
Raigad आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता म्हणजे माणगाव तामाणे मार्गे पुणे. मात्र या रस्त्याची दुरावस्था झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. मी सध्या आहे भागाड एम I D C मध्ये. आपण पाहू शकता याच मार्गाने पुणे आणि माणगावला ये जा वाहनांची होत असते. मात्र या रस्त्याचे चित्र जर पाहिलं तर मोठमोठे खड्डे जे आहेत ते या रस्त्यावर पडल्याने प्रवाशांना आणि चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मोठी कसरत करत त्या खड्ड्यातून मार्ग काढत चालक जे आहे ते आपलं वाहन चालवत आहे. वरंध घाट हा बंद असल्या कारणाने मोठी ये जा या रस्त्यावरून वाहनांची होत आहे आणि पावसाळ्यात ताम्हाण घाटात निसर्गरम्य वातावरण असल्याने पर्यटकांची संख्या देखील मोठ्या पद्धतीने या महामार्गावरून ये जा करत असते. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली तर मोठमोठे खड्डे जे आहेत ते या महामार्गावर पडल्याने मोठा त्रास जो आहे तो वाहन चालकाने प्रवाशांना होत आहे. या खड्ड्यातून एखाद्याचा अपघात झाला तर याला जबाबदार कोण, ठेकेदार की प्रशासन, असा सवाल जो आहे तो इथली स्थानिक नागरिक विचारत आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.